तर बेसिक सगळ्यांना माहिती आहे मूलाधार चक्राचं. आपण काही हा बेसिक कोर्स करत नाहीये. बेसिक मुद्रांचा कोर्स पण आपण झालेला आहे, तो अपेक्षित करते मी तुम्हाला माहिती असेल बेसिक mudra. आणि मुद्रांचं पुस्तक देत असते पिरॅमिडमध्ये, ते पुस्तक तुम्हाला आता भाग 4ला आल्यावर मिळेल. तर ह्या मूलाधार चक्रासाठी ऍडव्हान्स mudra आहेत की ज्याच्यामध्ये एनर्जी जास्त खेचून येते. इतर मुद्रांपेक्षा या मुद्रांचा तुम्हाला अनुभव जास्त येईल, परिणाम जास्त आहे. तर आता डोळे शांत मिटून घ्यायचे. दोन्ही हाताची ही दोन्ही बोटं आपल्या मांडीला किंवा जमिनीला टेकवायची आहेत पूर्ण mudra होईपर्यंत. एक 10 मिनिटाचं आहे, 12 मिनिटाचं आहे. तर चला हे करूयात. मूलाधार चक्रासाठी असलेल्या प्रभावी mudra करायच्या. आपण अशा mudra करणार आहोत की ज्या आपल्या एनर्जी बॉडीला, ऊर्जा शरीराला ऍक्टिव्हेट करतील, सक्रिय करतील. म्हणजे आपल्यामध्ये सुरक्षता, स्थिरता, आत्मविश्वास, धैर्याची भावना व एकनिष्ठतेची भावना जास्तीत जास्त निर्माण होईल. डोळे शांत मिटून घेऊयात आणि अंगठ्याजवळची जी दोन बोटं आहेत, तर्जनी आणि अनामिका, ही दोन्ही बोटं चित्रात दाखवल्याप्रमाणे वाटेला स्पर्श करून ठेवायची आहेत. आता mudra करताना सहज आसनात बसा किंवा क्रॉस लेग करा आणि आपल्या शरीरामध्ये, स्थूल शरीरामध्ये काही बदल जाणवत आहेत का?
ठीक असेल तर क्रॉस लेग करा आनापानसतीप्रमाणे.
आपल्या ऊर्जा शरीरामध्ये, ऊर्जेमध्ये काही बदल जाणवतोय का? बोटांमध्ये स्पंदन जाणवत आहेत का? आपल्या विचारांमध्ये, इमोशन्समध्ये, आपल्या स्पिरिच्युअल कनेक्शन्समध्ये काही फरक वाटतोय का हे अनुभव करायचा आहे. दोन्ही हाताने तर्जनी आणि मध्यमा अनामिका भूमातेला स्पर्श करा. सुरुवातीला नुसते स्पर्श करून काय स्पंदनं जाणवतायत अनुभवायची आहेत. या 4-5 लेव्हलवर स्पंदनं अनुभवायची आहेत. डोळे शांत. पाय आहेत ते क्रॉस करा. खाली बसला असेल तर सहज अवस्थेत बसा. आता आपल्याला मुलाधार चक्रासाठी प्राणिधान mudra करायची आहे. एकदा बघून घ्या कशी करायची आहे. आपल्या अंगठ्यांना मधल्या बोटाने आणि अनामिकेने स्पर्श करायचा आहे. आणि तर्जनी आणि जी करंगळी आहे ती दुसऱ्या हाताच्या तर्जनी आणि करंगळीला लावायची आहे. स्लाइडवर बघून घ्या. एका हाताची तर्जनी दुसऱ्या हाताच्या तर्जनीला, त्या हाताची करंगळी दुसऱ्या हाताच्या करंगळीला, असे वाढवून बोट स्ट्रेच करायची आहे. आणि मध्ये अंगठा आणि मधले बोट आणि अनामिका बोट यांनी स्पर्श करायचा आहे. पण दोन्ही हाताची ही तीन तीन बोट वेगळी ठेवायची आहेत.
आता तुम्हाला सांगितलं mudra करताना कशा कशाची अनुभूती घ्यायची आहे. प्रथम बोटांच्या टोकांना स्पंदने जाणवतात का? आपल्या बॉडीमध्ये काय संवेदना जाणवतात हे अनुभवायचं आहे. त्यानंतर ऊर्जामय लेअरला आपल्या ऊर्जेमध्ये काही बदल होतो का या हस्तमुद्रा करण्याने, ते जाणून घ्यायचं आहे. कारण या हस्तमुद्रा आपल्या ऊर्जा शरीराला ऍक्टिव्हेट करतात, हील करतात, सक्रिय करतात. आणि या स्पेशली ऊर्जा शरीराला ऍक्टिव्हेट करण्यासाठीच्या हायर mudra आहेत. या आपल्या शरीराच्या ऊर्जा फ्लो मध्ये बदल करतात, चक्रांच्या ऊर्जामध्ये बदल करतात आणि चक्रांना बॅलन्स करतात. आपण आता मूलाधार चक्रासाठी प्राणिधान mudra करत आहोत. या मुद्रेला शरणागतीचा इशारा असेही म्हटले आहे. जर तेवढं चक्रांचं झालं नाही की माझं कुठलं चक्र ऍक्टिव्ह आहे, कुठलं अंडर ऍक्टिव्ह आहे, तर भाग 3 करूनच काय उपयोग आहे. आणि आपण हे काही नुसतं थेरॉटिकल शिकत नाहीये shiwswaroday, आपल्याला प्रॅक्टिकल इम्प्लिमेंटेशनवर फोकस आहे. तर हे जे chakra भाग 2 झालेला आहे त्याच्यावरनं कुठंही असं सांगितलं जात नाही. कोणताही कोर्स घ्या, chakra dhyan होतं, पण तुमचं chakra अंडर ऍक्टिव्ह आहे का ओव्हर ऍक्टिव्ह आहे हे ओळखायचं कसं हे कोणी सांगत नाही. ते म्हणतात तुम्हाला बॅलन्स करून देतो, हजारो रुपये लुबाडतात, हजारो रुपये. पण एक लक्षात घ्या, एक चक्र आपण बॅलन्स केलं तर ते किती काळ राहणार? एका विचाराने सुद्धा ते दूषित होतं. आता काल मला एक मॅडम म्हणत होत्या फोनवर, मी म्हटलं काय आहे, मग सांगितलं. मग त्यांनीच मला सांगितलं की आता थोडंसं जॉब नाहीये, तर मॅडम किती फरक पडला चक्रांवर, असं होतो का? पिरॅमिडमध्ये आलते भाग 2ला, त्याला किती chakra, त्यावेळेला त्यांना सगळं पेंडुलमनी बघायला लावलं होतं ऊर्जा, आणि आधीच काम करून यायला सांगितलं होतं. तर त्यामुळे तेव्हाची परिस्थिती वेगळी होती, आत्ताची परिस्थिती वेगळी होती. म्हटलं नुसते chakra बदलले तसं नाहीये, सगळ्या शरीरात ब्लॉकेज तयार झालेले आहेत. आपल्या आयुष्यात ज्या काही घटना चालू आहेत, आपल्या आयुष्यात ज्या काही फेजेस चालू आहेत, त्या प्रत्येक वेळेला chakra दूषित होतो.
आणि जसं मनीचं तुम्हाला सांगितलं तसं स्वादिष्टान म्हणजे रिलेशनशिप ही जर आपण हेल्दी ठेवली नाही तर स्वादिष्टान आपण ब्लॉक करतोय, लक्षात घ्या. त्यामुळे प्रत्येक वेळेला मी सांगते की सगळ्यांशी रिलेशन चांगलं ठेवा. बिघडलं ठीक आहे, थोडा वेळ बिघडू देत, परत त्याला कट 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 करून चांगलंच आपण करायचं आहे. म्हणजे इतकं आपल्या जीवनाच्या प्रत्येक गोष्टीशी, चक्राशी, वायूशी हे सगळं निगडीत आहे आणि हे अनुभवता आलं पाहिजे. आणि जर आपल्याला चक्राचं आपलं अंडर ऍक्टिव्ह आहे का ओव्हर ऍक्टिव्ह आहे सांगता नाही आलं तर हा ऍडव्हान्स कोर्स करून काय उपयोग आहे? कारण हे जे आपण आता mudra शिकतोय, DNA activation, energy body activation, या mudra आपल्याला 3.5च्या ध्यानात करायच्यात. म्हणून मग काल मी ती एक्झरसाइज करून घेतली, कारण इथे काही पैसे मिळवायचे इंटेन्शनच नाहीये. तुमच्यापैकी 2-3 व्यक्तींनी तरी ते पुढं जावं, सगळे जाणं तर होणारच नाहीये, म्हणून मग ते केलं. तसंच आता हे वायूंना जाणून घेऊयात. बघा आता हे जे काही मी तुम्हाला महत्वाचे वायू सांगितलेत त्याचं पण ठिकाण आहे प्रत्येक शरीरामध्ये. प्रत्येक वायूचं कार्य आहे. प्रत्येक वायू हा आपल्या शरीरात असं बघा, समान वायू नाभीच्या भोवती आहे, संपूर्ण छातीच्या भोवती आपलं जे हृदय चक्र आहे ते प्राणवायू. मी आत्ताच सांगितलं प्राणवायू काय करतो आणि आपण वायू काय करतो ते सांगितलं. म्हणजे हा प्राणवायू आणि हा खाली जाणारा वायू आणि आतमध्ये येणारा वायू आणि बाहेर पडणारा वायू बॅलन्स नसेल, समान नसेल तर अनारोग्य निर्माण होतं. म्हणजे हे फार महत्वाचं आहे. आणि आपल्या या वायूवरनं आपण काय कंडिशन हे जाणून घेतली पाहिजे किंवा आपल्या शारीरिक जे काही आहेत आता प्रॉब्लेम्स त्याच्यावरनं आपल्याला जाणून घेता आलं पाहिजे की आपल्या कुठल्या वायूमध्ये दोष आहे. मग एकदा आपल्याला कळलं की आपल्या हा शरीरात हा वायू नीट काम करत नाहीये तर मग आपल्याला mudra पण कळणार आहेत आणि आपल्याला हे आरोग्य नीट ठेवता येणार आहे. म्हणून सांगितलं 3.5चं ध्यान करायचं असेल तर प्राणायाम जॉईन करा, ओंकार जॉईन करा, दोन्हीपैकी एक करा, दोन्ही केलं तर उत्तमच आहे. कारण 3.5च्या ध्यानामध्ये जे काही तुम्हाला ऑब्झर्व करायचं इथलं तेच कळत नाहीये, मग पुढं कसं जाणार आहे आपण? कारण सगळं विज्ञान भैरवतंत्र त्याच स्थितीवर आहे. जसं आज मी सांगितलं की मुद्रेने तुमच्या श्वासात फरक पडला का बघा, हे ज्यांना कळालं नाहीये त्यांना 3.5चं ध्यान करून काय उपयोग आहे? म्हणजे ज्या वेळेला आपण श्वास घेतो आणि श्वास सोडतो त्यामधला पॉज लक्षात आला पाहिजे. हा पॉज म्हणजे भैरव आहे, तिथे शिव आहे आणि त्या शिवाशी आपल्याला निगडीत गोष्टी करायच्यात, शिवतत्वात विलीन व्हायचंय. म्हणजे तो पॉइंट आपल्याला स्ट्रेच करायचा आहे, पण तो जाणवत नाही, पण जाणून घेतला पाहिजे. तेवढं चेतना असेल, अवेअरनेस असेल तर ते 3.5चं ध्यान करण्यात अर्थ आहे. आणि ते केव्हा जाणवणार आहे? जर सगळं शरीर शुद्ध असेल किंवा ऊर्जा आपले चांगले असतील तर, प्राणायामाने नाड्या ओपन केलेल्या असतील तर.
म्हणून पतंजलींनी 8 सूत्र सांगितली. प्राणायाम हे खालच्या स्टेप्सला येतं, तेच आपण केलं नाही, आपल्या नाड्याच ओपन नाही येत, आपल्याला काही कळणार नाही. तर जरूर प्राणायाम वर्ग जॉईन करा. तर बघा आता प्राण म्हणजे हा काय हृदयात राहतो. मी तुम्हाला सांगितलं आता सगळं प्राणच शरीराचं आहे, म्हणजे छातीत आहे, हृदय प्रदेशात आहे, फुफ्फुसात. तर आता इथे काही प्रॉब्लेम आपल्याला जाणवतो का? साधा चार्ट रिफर करा. हा बेसिकली दिलाय शैलजा मॅडमनी, पण यात मी खूप कष्ट घेऊन ऍड केलेला आहे. बरेच पुस्तकं रिफर करून मी ऍड केलेलं आहे, तर त्याचा उपयोग करून घ्यायचा आहे. आणि मग चक्रांशी रिलेटेड आहे प्रत्येक वायू. मग हा आपल्या हृदयात राहतो म्हणून अनाहत वायू आपला अनाहत चक्राशी निगडीत आहे. आणि प्रत्येक चक्राचं आपण तत्व पण शिकलोय, वायू तत्व आहे, रंग शिकलोय, मंत्र आहे, आपण बीजमंत्र बघितलेत. आणि आता इथे mudra पण दिलेल्या आहेत. एकदा वायूतला दोष कळला की अजून तुम्हाला बेसिक mudra कळतील. आणि या बेसिक mudra शैलजा मॅडमनी घेतल्या होत्या, आणि नसतील तर मी तुम्हाला पुस्तक देणार आहे, त्यात आहेच आहे. तर हे बेसिक काही मी शिकवत बसणार नाहीये. mudra आपल्या ऍडव्हान्सच आहेत या कोर्समध्ये. तर बेसिक mudra तुम्ही सुरू करू शकता. मग सांगितले ओंकारात mudra घ्या, प्राणायाममध्ये पण मॅडमना सांगितले, माधुरी मॅडमना, त्या घेतायत. म्हणजे इथे मुद्रांचा सुद्धा सराव होत आहे या दोन्ही वर्गांमध्ये. आणि आता यावेळेला जास्त करायला सांगितलं आहे. मग तिथे त्यांनी जरी सांगितलं नाही तर तुम्हाला आज जर तुमच्या चक्रातले दोष कळले, वायूतले दोष कळले, तुमच्या mudra तुम्हाला कळणार आहे. प्रत्येकाने त्या mudra वेगळ्या वेगळ्याच करायच्यात. आता 3:30ला जे dhyan झालं, हा भाग 3 घेतल्यानंतर, तर त्यांना स्पेशली ज्यांना ज्या mudra दिल्या होत्या ऍडव्हान्स, प्रत्येकाच्या स्पेशल एक एक mudra, जो त्यांना संदेश होता, त्या mudra त्यांना करायला सांगितल्या होत्या. तर हे स्पेशलाइज dhyan झालं पाहिजे 3:30. म्हणजे आपलं वैयक्तिक प्रत्येकाच्या वेगळ्या वेगळ्या स्टेजेस आहेत, आध्यात्मिक विकासाच्या वेगळ्या स्टेजेस आहेत, प्रापंचिकमध्ये वेगळे प्रॉब्लेम्स आहेत, शारीरिक वेगळे प्रॉब्लेम आहेत. तसं तुम्ही हे dhyan स्पेशल केलं पाहिजे शिव साधकांनी. त्यामुळे तुमची ओळख तुम्हाला करून घ्या, नुसतं शिकू नका. आणि आता जेव्हा dhyan सुरू होईल, 3:30ला असेल, 4:30ला असेल, तर तुमच्या वायूशी निगडीत तुम्ही mudra करा. तुम्हाला आता ज्या ऍडव्हान्स mudra मी सांगेल, आता आता मला काही वेळ झाला नाही तुम्ही अर्जंट दिल्यामुळं, तर त्याच्यावरनं सुद्धा तुम्हाला mudra त्यातल्या सुद्धा ऍडव्हान्स ज्या एनर्जी बॉडी ऍक्टिव्हेशन mudra आहेत त्या करता येतील. आणि डीएनए ऍक्टिव्हेशनच्या तुम्हाला कुठली जास्त पॉवरफुल वाटते ती बघायची आणि ती तुम्ही करायची. तर बघा प्राण म्हणजे श्वासाशी संबंध आहे, फुफ्फुस, श्वास घ्यायचं, ऊर्जा आणि पोषण शरीराचं करतं, मज्जासंस्था ब्रेनशी निगडीत आहे, कारण प्राणवायूच मेंदूला सगळा तरतरीत ठेवतो. मेंदूचे फंक्शनिंग सगळे आपल्या श्वासाने निगडीत असतात. म्हणून जेव्हा आपण दीर्घ श्वसन करतो त्यावेळेला जास्त एनर्जी मज्जासंस्थेला सुद्धा मिळते, मेंदूला पण मिळते.
संपूर्ण ज्या वेळेला आपण ध्यान करतो त्यावेळेला आपल्या ह्याच्यातनं ब्रह्मरंध्रातनं पंचतत्व खेचून घेत असतो, त्यामुळे हाडांना ऊर्जा मिळते, सगळ्या प्रणालीला ऊर्जा मिळते, त्यामुळे प्राणवायू सुद्धा बॅलन्स व्हायला लागतो, प्राण आपला चांगला व्हायला लागतो. प्राणमुद्रा त्यामुळे सगळ्यात महत्वाची आहे. ही प्राणमुद्रा म्हणजे जीवनशैलीच, आपला संपूर्ण जीवनशैलीच ठरवते ती प्राणमुद्रेमुळे. तर ही प्राणमुद्रा करा. इथे दिशा पण दिलेली आहे आतल्या बाजूकडे. शरीरात आत खेचलाच घेतला जातो. आपण श्वास नाकातून छातीमध्ये घेतला जातो, तो हा प्राण. मग श्वसन करतो या वायूमुळे. अन्न राहण, जे काही अन्न ग्रहण करतो, सुरुवातीला अन्न आपल्या अन्ननलिकेतून खाली येतं, त्याच्यात लाळ मिसळली जाते आणि खाली आतड्यांकडे जाते, तोपर्यंत या प्राणवायूचं काम होतं. आता दुसरा बघा अपानवायू. आता अपानवायू मी तुम्हाला सांगितलं की कुठला डायरेक्शन आहे त्या अपानवायूची.
फिरलं आणि मग श्वास जोरात झाला आणि शेवटी शेवटी मग स्पष्ट श्वास जाणवला, असं झालं.
होणार आहे तसं. तुम्ही mudra जिथे ठेवणार आहे त्या चक्रावर काम होणार आहे. समजा तुम्ही हीच जर mudra अशी छातीजवळ ठेवून बघा उद्या, नाही तर आता करून बघायचं नंतर. जे शिकलोय ना ते करून बघायचं. ही प्राणिधान mudra अशी छातीजवळ ठेवून बघा, इथे तुम्हाला ऊर्जा जाणवणार आहे. पण ऊर्जा जाणवणं आणि श्वासावर लक्ष ठेवणे हे दोन्ही वेगळ्या वेगळ्या गोष्टी आहेत. इथल्याही स्पंदनांना जाणून घेता आलं पाहिजे आणि इथे पण काय चाललंय बघता आलं पाहिजे. मी तुम्हाला 5 लेवल सांगितल्यात बघण्याच्या, त्या सगळ्या लेवलवर बघा आणि त्या 5 लेवलवर आज जर कोणाला लिहिता आला तर त्यांनी लिहा. हो, कमी जाणवणार, काहींना कमी जाणवणार, काहींना जास्त जाणवणार. आता कमी का जाणवतं? ज्या वेळेला आपण ते ध्यानच करतोय ना, ज्या वेळेला आपण ध्यान करतो त्यावेळेला श्वास कमीच होतो, कारण श्वासाची गरजच राहत नाही. ब्रह्मरंध्रातनं पंचतत्व खेचली जात असतात. पण काही वेळेला शरीरामध्ये ऊर्जेची गरज जास्त आहे, ऑक्सिजनची गरज जास्त आहे, त्याला श्वास वाढतो. म्हणूनच मी प्रत्येक वेळेला त्यावेळेला 3:30च्या ध्यानातही तुम्हाला म्हणत होते, तुमचा श्वास वाढलाय का कमी झालाय ते मला सांगत चला, कारण तुम्ही जोवर ग्रुपवर सांगत नाही तोवर मला तुमच्या स्थिती कळणार नाही, त्याच्यावर डिस्कशन करता येणार नाही. म्हणून प्रश्न जे विचारलेत आज सुद्धा 5 लेवलवर तुम्हाला जाणून घेण्यास सांगितलंय मुद्रांचा इफेक्ट, तो लिहा. निदान 5 लेवल कुठले हे तरी आठवतील आज. लिहा त्याच्यात, मला या लेवलवर बदल जाणवला पण या लेवलवर बदल जाणवला नाही असं म्हणा ना.
आणि काय होणार आहे माहिती का? समजा एकीने लिहिलं ना की मला बाबा विचारांमध्ये बदल जाणवला आणि काय विचारांमधील बदल जाणवला हे लिहिलं की लागण लागते, लागण. जसं एक हापूस आंबा असतो, सडतो, तो बाकीच्या सगळ्या आंब्यांना सडवणार, तसं हे चांगल्या ऊर्जेची पण लागण लागते. मग ती म्हणते विचारांवर बदल झाला की लगेच त्या दुसरीला काहीतरी विचार करते ती, वाचून विचार केला तर वाचून तुम्ही अवेअरनेस मध्ये राहिला नाही काही नाही तर काहीच नाही होणार. तुम्ही ग्रुपमध्ये राहणे तर काही व्हा. ग्रुप मेसेजेसला फार महत्व आहे, म्हणून तुम्हाला सांगितले रोज रात्री 10 मिनिटं आपले ग्रुप बघायचे. तुम्ही बघत नाही, अवेअरनेस मध्ये राहत नाही, काय चाललंय बघत नाही, त्या वेळा पाळत नाही. या गोष्टीनं खूप महत्व आहे. आणि मग त्यांनी लिहिले विचारांमध्ये बदल झाला आणि मला सुद्धा मी विचार करते, अरे मला काही विचारांमध्ये बदल झाला का नाही, मग मला काही कळलंच नाही. मग उद्या पण कॉन्शियस राहिलं पाहिजे की माझे आत्ता विचार काय येत आहेत, नंतर mudra केल्यावर काय विचार येत आहेत. म्हणजे तुमची चेतनेची पातळी वाढते. अहो कॉन्शियसनेस कॉन्शियसनेस काय आहे, चेतना चेतना काय आहे, हेच आहे ना सारखं मी तुम्हाला सांगतेय. मनन चिंतन, कारण हायर लेवलवर, बौद्धिक लेवलवर, विज्ञानमय लेअरवर काम व्हायला लागतं. त्यामुळे त्या विज्ञानमय लेअरवर ते ऊर्जा खेचायला सुरुवात होते. त्यामुळे पातळी मग चौथ्या याम्यात जायचे की नाही, पाचव्या याम्यात जायचे की नाही, मग किती छोट्या छोट्या गोष्टी आहेत. आणि म्हणून मग ही लागण ऊर्जेची होती. तुम्ही एकीने जरी लिहिलं तरी दुसरीला लागण लागते, दुसरीमुळे अजून दोघींना लागते, काही उशिरा जागे होतात. ग्रुप चेतना सध्या डायनॅमिक सुरू आहे, ग्रुप चेतनेचं डायनॅमिक सुरू आहे. आणि एखादी व्यक्ती कशी तरी वागते ना, ग्रुप ऊर्जा खाली खेचली जाते, तुम्हालाच पातक होणार आहे, लक्षात घ्या. वाटतं तेवढं हे सोपं नाहीये, ब्रह्मांडाचे वैश्विक नियम आहेत. म्हणून इथे तंतन होते, म्हणून इथे रागवलं जातं. का तर ते डोक्यात घुसलं पाहिजे, का तर त्याच्यात सुधारणा झाली पाहिजे. नाही तर मला काही पडलंय कारण, नाही तर नका करू, मला काही ग्रुप ऊर्जेची काळजी नाही. असं केलं तर मी कशाला ढुंकून बघते, या आणि जा, काय गरज आहे असं. मग या ना, तुम्हाला शिकायचं या. किती लोकांना काल नको म्हटलं, नाही मी अलाव केलेलं, म्हणजे मेसेज आले, फोन आले. मग हे महत्वाचे, हेच वैश्विक ऊर्जेचे नियम आहेत, हेच विश्वाचे नियम आहेत, लक्षात घ्या. युनिव्हर्स याच्यावरच चालतं. या छोट्या छोट्या गोष्टी कळल्या ना तर एकदम फार उडानच करता येईल, भर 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 जे हवंय ते. आणि संपूर्णपणे आपल्याला पक्षाप्रमाणे स्वच्छंदी विहार करता येईल या ब्रह्मांडात, वैश्विक ऊर्जेमध्ये. तर हे सगळ्यांनी जाणून घ्या. चला सगळ्यांना धन्यवाद. भेटूयात उद्या 4:30 वाजता. आणि तिसरं जे सेशन राहील ते मात्र मी डिक्लेअर करते कधी घ्यायचंय ते. होणार नाहीये कारण उद्यामध्ये सगळं, अजून एक तरी लागेल, ते बघू जरा थोडंसं. ठीक आहे, चला.
तुम्ही ग्रुपवर टाकायचंय सगळ्यांनी आज. काय जाणून घेतलं ते ग्रुपवर टाकायचं आहे. किती लेवलवर जाणवता आलं, किती लेवलवर जाणवता आलं नाही. दुसरे काय लिहितात ते बघा. आता चक्रांचं एवढं लिहिणं चालू होतं की काय आहे, तरी सुद्धा कोण कसं लिहितंय बघत सुद्धा नाही बाकीच्यांनी काय लिहिलंय ते. ते बघायला शिका. आपलंच उगाच काही पण लिहित बसू नका. खूप जणांना सांगते मी, काही पण लिहू नका. <clears throat> योग्य लिहा. तिथे उदाहरणं आहेत लोकांनी लिहिलेली. माझे प्रत्येक मेसेजला रिमार्क असतात, ते बघा. खूप सोपं आहेत ना या सगळ्या गोष्टी. एक 5-10 मिनिटं आधी ग्रुपवर काय चाललंय बघितलं की आपल्याला बरोबर.